भूमिहीन समाजाला न्याय मिळाला नाही तर तीव्र आंदोलन छेडू: चंद्रकांत दोंते. अहिल्यानगर जिल्हा परिषद कार्यालयासमोर बहुजन समाज पार्टीचा निर्धार. अहिल्यानगर दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस जिल्हा परिषद कार्यालयासमोर बहुजन समाज पार्टी यांच्या वतीने माननीय डॉक्टर हुलगेश चलवादी, पश्चिम पुणे झोन प्रभारी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा बहुजन समाज पार्टीचे सचिव चंद्रकांत दोंते यांच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी चंद्रकांत दोंते म्हणाले की, अनुसूचित जाती जमाती व व्ही जे एन टी प्रवर्गातील भूमिहीन समाज ज्या शासकीय जागेत अतिक्रमण करून राहत आहे ती जागा त्यांच्या नावावर करण्यात यावी, अशी प्रमुख मागणी या आंदोलन दरम्यान करण्यात आली. पुढे चंद्रकांत दोंते म्हणाले की, याशिवाय राजमाता अहिल्याबाई होळकर घरकुल योजना केवळ कागदोपत्री न राहता प्रत्यक्षात जमिनीवर उतरवून तातडीने राबवावी, अशी ठाम मागणीही करण्यात आली. चंद्रकांत दोंते यांनी आणखी एक मुद्दा महत्त्वाचा मांडला. ज्या जागा इनामी आहे व वर्ग दोनच्या जागा आहे, त्या जागा ज्यांनी ज्यांनी गुंठेवारी घेतली आहे त्या जागा तातडीने त्यांच्या नावावर व्हावे आणि नगरपालिका व ग्रामपंचायतमध्ये नोंद लावावी, ही मागणी बहुजन समाज पार्टीचे जिल्हा सचिव चंद्रकांत दोंते यांनी प्रशासनाकडे केली. संवर्ग एक मध्ये गंभीर आजारी व रुग्ण व इतर आजारांनी त्रस्त नागरिकांना वारंवार वैद्यकीय तपासणीसाठी त्रास होतो. अहिल्यानगर नंतर पुणे, मुंबई येथे तपासणी करूनही त्यांना पुन्हा पुन्हा तपासणीसाठी बोलावले जाते. अशा रुग्णांना नाहक त्रास होऊ नये याची काळजी प्रशासनाने घ्यावी, अशी मागणी करण्यात आली. यावेळी जिल्हा सचिव चंद्रकांत दोंते राहणार देवळाली, जिल्हा प्रभारी सुनील ओहोळ, जिल्हा अध्यक्ष सुरेश कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष शाहनवाज शेख, जिल्हा महासचिव मेजर राजू शिंदे, जिल्हा प्रभारी दत्तात्रय सोनवणे, कर्जत शहराध्यक्ष अलका कदम, अहमदनगर विधानसभा अध्यक्ष बाळासाहेब काते, त्रिंबक साळवे, रोहित साळे, राहुरी विधानसभा अध्यक्ष संजय संसारे, राम ससाणे, कचरू लष्करे, सुमन भोसले, सुवर्णा भोसले, अशोक तांबे, जिल्हा सचिव बलभीम घोडगे, किरण भोसले व सर्व बहुजन समाज पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच महिला कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी चंद्रकांत दोंते यांनी शिक्षक बदली प्रकरणातील अन्यायकारक बाबीवरही प्रशासनाचे लक्ष वेधले. या धरणे आंदोलनात बहुजन समाज पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले.
आज बहुजन समाज पार्टी अहिल्यानगरच्या वतीने आम्ही एक आंदोलन या ठिकाणी उभं केलेलं आहे. या आंदोलनामधला विषय महत्त्वाचा जो आहे की या जिल्ह्यामधील आदिवासी जे बां बांधव आहेत त्या आदिवासी बांधवांना त्यांची राहण्यासाठी ज्या ठिकाणी त्यांनी अतिक्रमण करून राहतात त्यांना त्यांची जागा, ती जी जागा आहे ती जागा त्यांच्या नावावर करण्यात यावी आणि नावावर करून ती ग्रामपंचायतीमध्ये त्याची नोंद झाली पाहिजे. नोंद झाल्यानंतर त्याच ग्रामपंचायतीमधून त्यांना घरकुलाची योजना मंजूर झाली पाहिजे. आजपर्यंतचा विषय असा आहे, तुमच्या नावावर घरकुल आलेलं आहे पण तुमच्याकडे जागाच नाही, त्यामुळं घरकुल पाठीमागं गेलेले आहे. अशी आमच्या आदिवासी बांधवांची जी पिळवणूक केली आहे, त्यांच्याबरोबर ही शासनाने जी वागणूक दिलेली आहे ही चुकीची वागणूक आहे. त्यांची ते ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणची जमीन त्यांच्या नावावर करण्यात यावी व त्याच ठिकाणी त्यांना घरकुल योजना मंजूर करण्यात यावी, अशी अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने, अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीने सर्व आदिवासी S C, S T, O B C, V G N T या सर्व समाजाच्या वतीने आमचं हे आजचं आंदोलन आहे. आणि या आंदोलनामधून आम्ही दुसरा उद्देश असा देतो की माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब, डेप्युटी सी ओ साहेब यांनी या विषयाला गांभीर्याने घ्यावं आणि गांभीर्याने घेऊन हा विषय मार्गी लावावा. आणि हा विषय जर मार्गी लागला तर आदिवासी समाजाला एका चांगल्या ठिकाणी राहता येईल, चांगल्या ठिकाणी जीवन जगता येईल. जर यांना मिळाले नाही तर आम्ही शासनाच्या विरोधात आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, हे बहुजन समाज पार्टीच्या वतीने आम्ही सर्वांना निवेदन देत आहोत.
जय भीम. आज दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी बहुजन समाज पार्टीच्या वतीने सर्व पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्ते आज जिल्हा परिषदच्या आवारामध्ये आज आम्ही धर धरणे आंदोलन करीत आहे. धरणे आंदोलनचा विषय असा की आज बरेचसे लोक बेघर आहे, शासनाने कुठल्याही प्रकारे त्यांना राहायची सोय नाही, तर शासनाने या लोकांना तातडीत तातडी ज्या गायरान जमिनी आणि ज्या वर्ग दोनच्या जमिनी एक जे गुंठेवारी पण नावावर होत नाही त्या गुंठेवारी तातडीने यांच्या नावावर व्हाव्यात आणि जे बेघर आहे त्यांना घरकुल भेटावे आणि ती जागा त्यांच्या नावी होऊन ग्रामपंचायतमध्ये नगर परिषद मध्ये ही नोंद व्हावी आणि येणाऱ्या काळामध्ये कोणीही बेघर राहणार नाही याची शासनाने दक्षता घ्यावी. जर शासनाने तातडीने हे जर धरणे आंदोलनचा जर विषय तातडीने लवकर मनावर जर नाही घेतला तर बहुजन समाज पार्टी लाखो संख्येच्या वतीने तीव्र स्वरूपाचे रस्ता रोको आणि कार्यालयावर मोठ्या प्रमाणात गर्दी करून आम्ही शासनाचा निषेध करू. हे शासनाला आज आमची चेतावणी आहे आणि प्रत्येक आदिवासी समाज S T, S C, O B C, V J N T प्रत्येक समाज आज रोडवर आहे, तर शासनाने याची तातडीने दक्षता घ्यावी हीच आमची मागणी आहे. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
आज या ठिकाणी बहुजन समाज पार्टी अहमदनगर अहिल्यानगरच्या वतीनं एक दिवसीय धरणे आंदो आंदोलन वेगवेगळ्या मुद्द्यांसाठी आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. तर आमचा पहिला जो मुद्दा आहे का जो भूमिहीन आदिवासी दलित अनुसूचित जाती जमाती व्ही जे एन टी प्रवर्गातील जो समाज आहे का जो आज भूमिहीन आहे, ज्याला जमीन नाही, तो ज्या जागेवरती अतिक्रमण करून राहत आहे ती जागा त्याच्या नावावरती झाली पाहिजे घराची, आणि घराची नोंद ग्रामपंचायतच्या दप्तरी होऊन त्याला खाते उताराला मिळाला पाहिजे. देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली, मग जो या देशाचा मूळ रहिवासी आहे, जो या देशाचा मालक आहे, तो आजही दहा बाय दहाच्या जागेपासून उपेक्षित आणि वंचित राहिलेला आहे. म्हणजे एक जुनी म्हण आहे का धान्याला धतोरा आणि चोराला मलिदा, तसा प्रकार आहे. तर आमची मागणी आहे का त्यांची ती जागा नावावर झाली पाहिजे, कारण दुसऱ्या कम्युनिटीचा एखादा जर माणूस मृत्यू पावला तर त्याच्या कुटुंबासाठी, मुलांसाठी त्याचं घर राहतं, त्याची जमीन राहती, त्याची विहीर बारावा असेल, त्याच्या दारात गाड्या असेल, अनेक असेल. परंतु जेव्हा आमचा एखादा आदिवासी समाजाचा बांधव जातो, उपेक्षित वर्गातला, मग व्ही जे एन टीमधला असेल, दलितांमधला असेल, जो भूमिहीन आहे तो जर गेला तर त्याच्या नावावर साधी दहा बाय दहाची जागा सुद्धा तो त्याच्या मुलाला ठेवून जात नाही. उलट त्याला मृत्यूनंतर दफन कुठं करायचं हा त्याच्या मुलांना प्रश्न पडतो. तेव्हा अक्षरशः जी काही सरकारी आलटून पालटून पंच्याहत्तर वर्षामध्ये आली, त्यांनी एवढी बेमानी केली का आमच्या सर्व दलित, अनुसूचित जाती जमाती, व्ही जे एन टी असेल या प्रवर्गातल्या लोकांची मतं लुटली, त्यांच्या मतावर दरोडा टाकला, परंतु त्यांच्या नशिबी त्यांना दहा बाय दहाची जागा सुद्धा उपलब्ध करून ते देऊ शकले नाहीत. आणि हे केवळ जी सरकारी आली ती नीच आणि प्रवृत्तीची असल्यामुळं आणि या समाजाबद्दल त्यांच्या मनामध्ये न्यूनगंड असल्यानं उपेक्षित ह्या समाजाला ते काही देऊ शकलेले नाहीयेत. दुसरा आमचा मुद्दा, सरकार किती लबाड्या करतंय, किती फसवतंय. अहिल्याबाई होळकर घरकुल मात राजमाता अहिल्याबाई होळकर घरकुल योजना भिंतीवरती बोर्ड लावले, परंतु एकही लाभार्थ्याला याचा लाभ मिळालेला नाहीये. ते केवळ भिंतीवरती बोर्ड बोर्ड रंगवले गेले आणि त्याचा खर्च सरकारने गरिबाच्या पैशातून केला. या अशा प्रकारचे बोर्ड लावून फसवणूक करून खऱ्या अर्थाने या गोरगरीब भाबड्या समाजाची मोठी त्यांनी फसवणूक केलेली आहे. तेव्हा त्यांनी ही योजना देखील ला, चा, चालू करावी. मग ती रमाई आवास योजना असेल, शबरी योजना अद्याप अजून कोणतंही टार्गेट नाही, ती पण बंदच आहे. पारधी आवास योजना अनेक दिवसापासून बंद आहे. रमाई आवास योजनेचं टार्गेट कोणत्याही पंचायत समितीला दिलेलं नाही. तेव्हा सरकार लोकांची फसवणूक करतंय आणि लोकांना अक्षरशः या ठिकाणी त्यांची छळवणूक, मानसिक छळ के, केला जातोय त्यांचा. आमची आणखी एक मागणी आहे होती का जो काही बहुजन समाजातील जो शिक्षक वर्ग आहे का ज्यांच्या बदली स संवर्ग एक शिक्षक का ज्यांच्या बदली प्रकरणी ज्यांनी सर्टिफिकेट आरोग्य विभागाचे दिलेले आहेत, आता काहींचं काय झालं का जिल्हाधिका जिल्हा आरोग्य विभागाकडे जिल्ह्याच्या ठिकाणी त्यांची पहिल्यांदा तपासणी झाली, नंतर प्रशासनानं पत्र काढलं, अध्यादेश काढून त्यांना ससूनला पाठवलं, काहींना जे जेला पाठवलं, जे जे हॉस्पिटलला पाठवलं. मग असे लोक ज्यांनी वेळोवेळी त्यांची चाचणी आरोग्य विभागाचे पत्र तुम्हाला दिलेले आहेत आणि त्यांना दोन दोन तीन तीन वेळा त्यांनी पुन्हा पुन्हा केलेलं आहे, मग तो कर्णबधीर असेल, अल्पदृष्टीवाला असेल किंवा गंभीर आजारेवाले असतील, तर त्यांची अशा प्रकारे त्यांचा त्यांना मानसिक त्रास न देता, त्यांना जी छळवणूक न करता त्यांचे केवळ सर्टिफिकेट तपासले जावेत आणि ज्यांच्याबद्दल डाऊट आहे, जे संशयास्पद आहेत त्यांना मात्र बोलावून त्यांना तपासणी त्यांची करून त्यांना त्यांच्यावरती जी काही मोठीत मोठी कारवाई असेल ती मोठीत मोठी कारवाई करावी, परंतु गव्हाबरोबर किडे न रगडता, म्हणजे ज्यांनी यापूर्वीच दोन दोन तीन तीन वेळा तुम्हाला ऑलरेडी जे जेचं किंवा मुंबई पुण्यामधून ससूनचं सर्टिफिकेट या ठिकाणी सादर केलेलं आहे, ते प्रशासनाकडे दिलेलं आहे, तर त्यांची आणखी हेळसांड प्रशासनानं करू नये अशी माझी प्रशासनाला आणि या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांना आम्ही बहुजन समाज पार्टीच्या वतीनं विनंती करत आहोत. तसंच ही जो काही आदिवासींचा मुद्दा आहे, जमिनी त्यांच्या नावावर नाहीतच, मग घरकुलाच्या बाबतीमध्ये तुम घराच्या बाबतीमध्ये तुम्हीच काढलेले जी आर या ठिकाणी लागू केलेले नाहीयेत, तेव्हा माझं समाजाला पण अपील आहे का हे पंच्याहत्तर वर्षात काही यांनी दिलेलं नाही, आता काही देतील याची अपेक्षा नाही. आणि मी सरकारला चेतावणी देतो का आणखी आणखी या गोरगरीब बाबड्या समाजाचा S C S T V G N T आणखी अंत न पाहता येणाऱ्या काळामध्ये, कारण ही आमच्या छातीमध्ये मोठी आग आहे का आमच्या मुलाबाळाला मारताना आम्ही स्वतःची जागा सुद्धा ठेवून जाऊ शकत नाहीत, ही मोठी आमच्या छातीमध्ये आग आहे, निश्चितपणानं ती मतपेट्यामध्ये दिसेल. आणि येणाऱ्या काळामध्ये मग आमच्या बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा माजी मुख्यमंत्री चाळवेरच्या उत्तर प्रदेशच्या आदरणीय बहनकुमारी मायावती, महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय डोंगरे साहेब आणि पश्चिम महाराष्ट्र झोन प्रभारी आदरणीय चलवादी साहेब, महाराष्ट्र राज्याचे प्रभारी आदरणीय जाधव साहेब, आदरणीय ॲडव्होकेट सदाफुले साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही मोठ्याले आंदोलन करू, नगर जिल्हा लॉक करू, नगर जिल्हाधिकारी कार्यालयावर लाखोच्या संख्येने आम्ही जाऊ. आम्हाला रस्त्यावर उतरण्यासाठी आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जर निर्माण झाला तर त्याला प्रशासन जबाबदार असेल. तेव्हा आमच्या ज्या मागण्या आहेत सरकारने ह्या पंधरा दिवसाच्या आतमध्ये त्वरित सर्वच्या सर्व कार्यान्वित कराव्यात अशी मी प्रशासनाला अपील करतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.